ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा.
अंगावरी शहारा हो हा सागरी किनारा. गुड मॉर्निंग भाऊ, या सकाळी सकाळी गप्पा मारायला री. ओला सुगंध वारा ओला मुये अंगावरी शहारा अंगावरी शहारा. हम्म. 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 पटापटा टेक्स्ट मेसेज करा. <laughs> झेंडा पकडल्यासारखं आहे का अवस्था आहे. बॅनर पकडा बॅनर असं.
थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<coughs> बघू आता कोण येतं कोण नाही. हम्म. ला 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 थू. ला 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 ला. हो.
एक थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चला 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 चलो आज फिरणे बम बम बोले. फिरायला गेलो असतो पण चिखले रे दाद्याऊ. बम बम बोले मस्ती में डोले, देखो देखो क्या फिर है, चादर ओढे या खड़ा कोई.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
बघू बाबा कोण येतं कोण नाहीये.
आघात लाईव्ह श चॅट लाईव्ह श चॅट ने शे कॅ मा कॅ र ग आंग स थेट दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म, ला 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 ला. हम्म, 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 हम्म. हम्म, ला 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 अपनी सोचे खुल के आओ, पंख जरा फैलाओ, चलो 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 नए ख्वाब बुनले ओ बम बम बोले.
दोन दोन आता पाहत आहेत एक लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करो भाई. बम बम बोले कमेंट करो रे. चैनल पे हो तो सब्सक्राइब कर लो भाई रे, लाइक करो जल्दी. धन्यवाद लाइक करने.
आघात लाईव्ह श चॅट पर्याय ने शे कॅम मा कॅ री ग आ स थेट ती शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
तारे जमी पर.
थेट आण कॅ म कॅ श ने चॅट जगदीश डोकर ओम साई राम बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
ओम साईराम दादा, ओम साईराम. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतात जगदीश दादा, झाला का चहा पाणी तुमचं? बम बम बोले मस्ती में डोले. वा, काय मस्त भरारी घेते रे पंकज पक्षी, फडता धड धड धड. हेलिकॉप्टर सारखी स्पीड असते पक्ष्यांना. <laughs> पण त्यांचा एकच अं, दादा असतो बैल शिकरे बैरस असा, कोणी काय म्हणते कोणी काय.
समाधान पाटील जय खानदेश बटन.
जय खानदेश दादा, जय खानदेश.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती. Good morning. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
हे जगदीश डोकर दोन नंबर मटाडन बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्या हे R I F A Z he button.
Hi Namaste R I F Z.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे भाऊ लाईव्ह वरती.
तीन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा भावांनो, कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण चॅट ती R I F A Z he ब ती चॅट पर ने श कॅ मा कॅ र आ स थेट पाच सात आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी पटापट लाईक करा लाईव्हला. सात लोक वरती. कमेंट करा छान छान.
थेट आठ म कॅ श न हे समाधान पाटील कडून आहे भाऊ बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तुम्ही जळगाव खानदेश, अं, जळगाव खानदेशचे वाटतंय असं वाटतंय बरं का मला.
हे विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल शुभ सकाळ बटन.
नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ. काय म्हणतात दादा, पाऊस वगैरे काय म्हणतोय?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झाला का चहा पाणी विकास दादा?
तीन समाधान पाटील ओके बटन.
हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर काय म्हणता समाधान दादा, झाला का तुमचा चहा पाणी?
हे विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल काल पाऊस उघडला आज चालू झाला बटन.
हो भाऊ, ते तर आहे भाऊ, भुरभुर आहेच.
सक्रिय करण्यासाठी दो विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल चहा झाला बटन.
हो का? ते तर आहेच, सकाळी सकाळी पाऊस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्वांनी कमेंट करा भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बापू कचरा.
निर चॅट हे समाधान पाटील झाला भाऊ बटन.
हो का?
हे विकासाप्पा underscore official like done button.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, तारारारा, तारारा.
दोन चॅट पर्याय निर श कॅ मा कॅ री ग्र आण स थेट स, पाच आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. पाच लोक आहे वरती, तुम्ही पण लाईक करा समाधान दादा, स्क्रीनला डबल टच करून आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे. काय?
सात सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी कमेंट करा फटाफट, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. हम्म, ला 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 डोंगर हिरवा.
सात सात आता पाहत आहेत पाच लाईक.
पटापट पटापट लाईक करा स्क्रीनला डबल टच करून. सात लोक आहे शिशीवरती, कमेंट करा छान छान.
आठ थेट स आठ माय निर चॅट नितीन मावार अरे भावा तुझी बायको कुठे गेली बटन सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
अं, माझी बायको का भाऊ गावाला गेलेली आहे पाच सहा दिवस पोळ्याला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो काकू, ते लोकच परेशान करतात, मग काय म्हणा मग.
चॅट पर निर श कॅ कॅमेरा रिटच सुरू करा बटन.
हम्म, असं खोटं बोलावं लागतं, ते लोक ओटणीवर येत नाही काकू.
सक्रिय कर ग्र आठ स थेट आठ तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म हम्म, कोण नाही म्हणत. ते लोक परेशान करता खालतू खा फालतू ग.
नऊ चार आता पाहत आहेत पाच लाईक. न थेट स आ री कॅ श ने च मेसेज मागे घेतला बट दोन विकासाप्पा underscore official like done button.
धन्यवाद दादा. बघा जरा नितीन भाऊ मेसेज डिलीट नका करू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि भाऊ कसं असतं, मी कोणाला असा दिसकल्यासारखं बोलत नाही.
दोन मेसेज मागे नितीन मावार अरे भावा बायको दाखवा कशी कुठे आहे ते बटन.
आ भाऊ गावाला जायले ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिकडे विदर्भामध्ये म्हणजे लांब चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पो पोळा असतो, तर तिथं पाठवलेला आहे.
चॅट पर शेअर कॅम माय कॅमे रीटर आणि थेट न सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
आणि माझी बायको असं व्हिडिओ देत नाही. <laughs> सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि नितीन भाऊ तुम्ही कुठून आहात? हम्म, मिरचीचा भाव काय म्हणतोय?
दहा पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
मिरच्या मिरच्या म्हणलं मिरच्या झाल्या.
नाही नाही, कमी तोडणे सगळे बंद.
दहा पाच आता पाहत आहेत पाच लाईक. आघा सहा थेट स आ री म कॅ श च नितीन मावार भावा मी परत येऊ नको बोलतोय बटन सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
नाही बाबा, असं काही नाही. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ये बाबा तू, तुला खरं सांगतोय मी, माझं शिक्षण चालू आहे भाऊ. कुठं लग्न झालं माझं? तू गाय कुठला, तुझं गाव कोणतं आहे भाऊ?
Mess message message Nitin chat पर नि श कॅम माय कॅम री ग्री आणि स थेट अ तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
अकरा तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
हम्म.
बांधल्या काय गाठ्या गाठ्या बांधले काय नाही कुठे?
पण तिथे आहे ना.
गाडी
आघा तीन थेट स आ र कॅ श न च हे समाधान पाटील भकरया बटन.
हो आतो ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणता समान दादा?
हे गीता नियंत्रक hand pink waving hand pink waving.
Thank you supporting comment केल्याबद्दल.
गीता नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
<laughs>
गीता नियंत्रक लिक बटन.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सक गीता नियंत्रक G M face blue smiling face smile chat पर्याय नि श कॅ माय कॅ री कॅ मा कॅ शे नि चॅट
Good morning morning.
उठा
गीता नियंत्रक
उठलो.
तुम्हाला काय काम नाही.
झाला का चाचा बटन सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
मला काम, मला तुला काय काम आहे मग?
सक्रिय करण्यासाठी नितीन मावार भावा माझं गाव परांडा आहे, आम्ही कोल्हापूरला गंगावेस तालमीत बटन.
दंड बी नाही का?
बरं.
सक्रिय गीता नियंत्रक लिक कारा बटन.
जगदीश डोकर ओम साई राम गीता बटन.
ओम साईराम गीता.
सक्रिय तीन चॅट पर्याय निर शे कॅ मा कॅ री आणि स थेट ते दोन आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईव्हला कमेंट करा.
ते थेट स आणि री कॅ मा कॅ श च गीता नियंत्रक जगदीय दादा hand pink waving hand pink wave Gita नियंत्रक लिक कार री बटन.
हम्म. Jagdish दादा on. लाईक करा रे.
सक्रिय करण्यासाठी ड चॅट प न शे मा कॅ री ग्री आणि स थेट ते चार आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तेरा दोन आता पाहत आहेत सात लाईक. तेरा थेट आणि री कॅ मा कॅ श च गीता नियंत्रक face future tongue out face future tongue out button सूचीमध्ये आहे सत्तावीस आयटम.
हम्म, मांजराचीच भीती ती. Thank you, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप गीता नियंत्रक लिक करा बटन.
आबाळाचं जमके जम. लाईक करा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प निर शे मा कॅम री ग्री आणि स थेट चौ दोन आता पाहत आहेत सात लाईक.
हम्म, आबाळाचं आबाळाचं दर्शन घ्या. काय यार, सूर्य पण येत नाही बे. उद्या दिवस आहे, उद्या सूर्यदर्शन होणार आहे.
गीता नि गी, गीता नियंत्रक लिक करा गीता नियंत्रक नाश्ता झाला का बटन.
नाही नाही, नऊ वाजता.
सक्रिय कर गीता नियंत्रक K H U P pause येईल face blue smiling face blue smiling face blue smiling face blue smiling but chat पर नि शे कॅप कॅप री आ स थेट पण दोन आता पाहत आहेत सात लाईक.
मग नाही, पाऊस एवढा काही नाही, पण उद्या उद्या तो ऊन पडणार आहे म्हणतो बाबा.
तो हँडल का नाही होणार?
सायकल नवी घेतली बाई, काही केली गेला तुला सायकल.
कशी गेली?
कुठे?
खोल काला हँडल का नाही व्हायले माय?
पण एक आता पाहत आहेत सात लाईक.
सायकल लागते आता बस.
पंधरा एक आता पाहत आहेत सात लाईक.
हम्म, देखो देखो क्या वो भीड़ है, चादर ओढे या खड़क.
देखो देखो.
गीत गीता चॅट निर चॅट गीता नियंत्रक लिक कार री बटन सूचीमध्ये आहे एकतीस आयटम.
लाईक करा रे. ला आमच्या लाडूबाई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ला.
चॅट निर शेअर कॅमेरा सुरू करा बटन.
ए आबाळ घेते का बाई तुला इकत? आबाळ घेते का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गिफ्ट देतो मी आबाळ आहे, पूर्ण पूर्ण आबाळ. मग त्याला काय करायचं? रिमो रिमोट कंट्रोल करायचं. जेव्हा पाऊस पाडायचा असला तेव्हा पाऊस पाडायचा.
माय कॅमे नि च गीता नियंत्रक blue G H Y A button सूचीमध्ये आहे बत्तीस आयटम.
ब्लू घेऊ कस काय?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ब्लू कोण घेऊ मी वापस?
गीता नियंत्रक जट मी कामत A H E button.
हो का?
चॅट प गीता निय बॉट गीता मेसेज मेसेज तक्रार का लेख चॅनल ॲक्टिव्हिटी साधारण नियंत्रक म्हणून काढून यूट्यूब गीता नियंत्रक यांनी हॅलो म्हटले.
ए
समाधान पाटील शेठा केसे बटन.
मी ठीक आहे बो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> अहो खानदेशी भाषा मला तो तो का एवढी नाही समजत हो, कारण की मी खानदेशी भाषेमध्ये अवगत म्हणजे माझा मित्र बोलतो ना तामसवाडीचा मंगेश जोशी, तर त्याच्यामुळं थोडासा माहीत पडला मला, पण पूर्ण नाही. <chuckles>
हे चॅट पर नि श कॅम म कॅ री आणि स थे चार आता पाहत आहेत सात लाईक.
<chuckles> बरं दादा, जळगावमध्ये गाव कोणतं आहे तुमचं? जळगाव जिल्ह्यामध्ये. अं, गोगरांचा आवाज.
सत संध्या चार आता पाहत आहेत सात लाईक.
ए <chuckles>
अठरा चार आता पाहत आहेत सात अठ थे आणि री म कॅम शे ने च हे समाधान पाटील can here button. सक्रिय करण्यासाठी Double tap.
कानिया. Okay okay. गाव कोणतं आहे आपलं?
हे चॅट ने श कॅम म कॅ री आणि थे अ चार आता पाहत आहेत सात लाईक.
माझं गाव बेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
भैया या बारक्यानं प्लेट वाजवली, घुंगरासारखा मला आवाज आला आणि मला वाटलं काय हे काही खरंच वासरू सुटलं काय कोण.
अ थे आ री म कॅ श न च हे समाधान पाटील कन्हेरे बटन.
कनिरे हो का?
सक्रिय करण्यासाठी Double tap.
कनिरे कनिरे.
हो खानदेशचा एरिया लय भारी रे भाऊ. पण जळगाव मध्ये उतरलं पुरा गरमाटच वातावरण, पुरं तापमानच तापमान. <chuckles> बहिणाबाईंना खूप खूप प्रसिद्ध करून दिलं बरं का. बहिणाबाई चौधरी यांनी खानदेश खूप प्रसिद्ध करून दिलं. कारण की काय ना, पूर्ण पुरम त्यांनी मातीचंच वर्णन करून दाखवलेलं आहे बहिणाबाई चौधरी यांनी.
बहिणाबाई चौधरी.
हे चॅट प निर श कॅमे म कॅ री आणि स थेट एक चार आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईव्हला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम सूर्याय नमः.
वीस मिनिटे चार आता थेट आणखी ग्री रीट कॅ म कॅमे शेअर निर चॅट पर्याय बॉटम चॅट समुदाय नि चॅट फी बॉटम चॅट निवडले आहे.
किती वाजले असं आता? किती वाजले असं
निवड यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये निर शेअर चॅट हे समाधान पाटील पडाववादा बटन श तत्वेचे पा ला हे समाधान पाटील कन्हेरे हे ला श समा हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये ना निर श कॅमे म कॅ री आणि स थेट वी चार आता पाहत आहेत सात लाईक.
आता का मी सात पंचेचाळीस ला लाईव्हच गेलती ना. हो का? पडवादा. किती मिनिटं?
वीस मिनिटे सत्तेचाळीस सेकंद.
वी वीस मिनिट सत्तेचाळीस सेकंद झाले.
रात्रीचे आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे. चार आता पाहत आहेत सात लाईक.
किती वाजून किती मिनिटं?
म्हणजे पावणे सातला लाईव्ह सुरू केलती ना मी, नाही पावणे आठला, तर वीस मिनिटं झाले वरती.
आठ पाच.
हम्म.
एक दोन आता पाहत आहेत सात लाईक. एक थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब हे श हे.